नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो, आज आहे घराची पूजा. तर ही पण आपलं मेहनच आहेत. तर काय चाललंय तुमचं, काय नाही? पूजा आहे त्यामुळे आज इकडे आलं तिथं. तर चला, आज कसं काय पूजा होती बघूया, काय चाललंय, कशी कशी पूजा होती ती बघूया. आणि काय कमी जास्त असलं तर कमेंट करून नक्की सांगा. बरोबर का हो मामा?
हा हा.
तर चला. आय पल्ले, काय करती तो? हं?
काय माहित ना.
काय म्हणती? हं? तर चला, आता मस्तपैकी जाऊया श्रीगोंद्याला, जायचंय फुलं वगैरे आणायसाठी. तर आता श्रीगोंद्याला जायचं या. चला, आपण जाऊ आता श्रीगोंद्याला. काय मॅडम, काय दीड फुट, काय काय करते?
पुस्तकी पोर पाय उमटवले.
अय पाय उमटवणार आहे. अय अय अय, तुझीच पोरगी उमटवती हो. होय का?
अरे काका, आता येईल.
मित्रांनो, आता मस्तपैकी इकडे बघा, रोहनने फुलं हार वगैरे घेतले जातं यात. दाखवते, फुलं हार वगैरे घेतलं जातं तिकडे बायाकडं बनवून. तर आता फुलं हार घेऊन आता जायचंय बघा. तर चला, काकाला फोन करता येतं, म्हणलं फटाफट फटाफट जावं. तर आता चाललंय बघा. तर चला, फटफट फटफट आता उरकू आणि जाऊया घरला, कारण काका येऊन घरी बसले तर काल लक्ष नाही फुलं हार न्यायचे आमच्या. तर चला, काल इथं आलतो आडगावमध्ये आणि इथं आडगावमध्ये येऊन फुलं न्यायची देणार नाही ती. चला, आलोय बघा घरी आणि घरी यायला लय उशीर झाला तिकडंच. तर बघूया चला, काय चाललंय काय नाही. मित्रांनो, इकडं बघा, इकडं पाठीमागं पूजा चालू आहे बघा, तो काका आहे तिकडं. तुम्हाला दाखवतो कसं काय चाललंय बघूया.
वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. तं चरासं पाशं पुष्पपुष्पमक्तानि कंपनं देवं जगत्कारणं चितार्वतं चं षड्देवदेव शक्रं ध्यानं तं तं नमो राधपते नमो गणपते नमो प्रथमे दाविनाशने सुप्रदाय श्री वरदमूर्ते नमो नमाय ब्रह्म भूयाय कल्पते सहस्रवतः सुखमजते सहस्रनिर्माण सर्वत्राध्यान परिमति धर्म अर्थ काम मोक्ष जलविधि इदमात्रस्य पापेन भवति सहस्रावर्तनाथ एमेन नाशमोदकं ग्राह्य स्वर्गेण महाजात पंचते महादोषात पंचते महापापात पंचते भद्रं गणं श्रेयं देवां भद्रं पश्यमाक्ष्य वीरचत्रांतरं देवाजमदायु. ओम स्वस्ति न इन्द्रोर्दश्रवाः स्वस्ति न पूषा विश्वदाः स्वस्ति न विष्णेमि स्वस्ति बृहस्पदायु. ओम शरणावतु सर्वमित्र तेजस्विनामदोस्तु. ओम शांती शांती शांती. एका फुलाने गणपती सुपारी पुसून घ्या. एक पत्रावळी घे बघा ती. गणपती पुसून घ्या. त्या फुलाचा वास घ्यायचा आणि फुल ताटामध्ये सोडून द्यायचं खाली. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय महादेवाय धीमहि. आता गणपती सुपारी जागेवर ठेवून द्या. वरती गणपती सुपारी जागेवर ठेवा. ही सुपारी आपण सुपारी वरती ठेवा.
नाही,
एक फुल घ्यायचं.
वाळलेलं का म्हणा?
अय, काय खाती?
गणपतीला व्हायचं.
काय खाती तू? कधीच खाती पा कुरवडी काय? बर बर बर.
एक पळीभर पाणी फिरवायचं तिथं, एक पळीभर पाणी.
तर बा रोहन इकडं तोरण बांधतोय.
उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे.
बांध बांध.
नैवेद्यार्थे पाणी समर्पयामि.
हे सेम.
काय झालं?
काय नाही.
काय झालं?
बांधा एवढं.
का पुढे तुला काय होतं बांधा?
दाजी एवढं लागते रे तुम्हाला.
अहो, तोरण नव्हती गावात.
होय, तुटलं तोरण तुटलं या.
मित्रांनो, पूजा आतमध्ये चालू आहे बघा आणि काका पूजा करतात इकडं. बघू शकता. इकडं काका बसल्यात आणि इकडं मामा आणि मामी दोघं जण पूजा बसल्यात. तर तुम्हाला दाखवतो बघा. तर इकडे बसल्यात मामा आणि मामी पूजाला. तर ही अशी पूजा मांडलेली आहे.
सांगा, एक पळीभर पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
काका मामा वगैरे बसल्या.
ब्रह्मणे माकुडा खाद्यार्थी नैवेद्यार्थी नमस्कार करायचा. कुठं खाद्यार्थी नैवेद्यार्थी पाणी समर्पयामी. उत्तर अपसरम हस्त प्रक्षालम मुख प्रक्षालम नमस्कृत नमस्कारं करोमि.
काय करतो? काय?
एक पळीभर पाणी ताटामध्ये सोडून द्या.
काय?
ओम शांती शांती शांती. इथे इथे ताटामध्ये.
इकडे बघा, इकडं मामा बनवतात तर लापशी वगैरे. तर ह्यात लापशी बरडा बरडा आचार हा. इकडं आमचं मेवणं. चांगलं झालं पाहिजे. काय परी, परी काय करते? हा, काय? हा, कॅमेरा फुटला का? हा, होय का मशे? तर काय आपले स्वरा, स्वरा काय करते बा? हं? काय म्हणते? हं? तर ए, सदाय
काय पडता.
सदाय, का उड्या हाणती ग? पडायचं ना खाली. ए पोरे, उड्या का हाणताय? सडे, ए सडे, पडायचं का खाली? पडायचं आहे खाली तुला? हं? आणि काकांनी बघा मामी ती कळस वगैरे घेऊन आणि मामा भात आणि हे गोमतर वगैरे असं शिपटून असं हे करतात. आणि इकडं चालू आहे सगळा स्वयंपाक. स्वयंपाकाचं नियोजन सगळं चालू आहे. तर काय पोरे, काय पोरे, काय करते तू बाहेर?
काय नाही.
ऊन लागतंय लय, जरा आतमध्ये न्या जायला.
धुवायला प्लेट तुमचा हात धुवा बाहेर.
हे करून.
ती ती फुला पाणी आण इकडं. संपलं का फुलं? ती तुळशीत टाकून थांबा थांबा काकू. इकडे त्या करा, उजवा पाय टाकून फिरा सगळीकडे. उजवा पाय टाका.
काय करतोय रे?
देही सौभाग्यम आरोग्यम
अरे, काय करतोय? काय करतोय?
देही यशो देही देही सर्व कामाक्षम सौभाग्य प्राप्त्यर्थ चिरकाल सुख शांती धनं धान्यं समृद्धिरस्तु. हा. या इकडे उजवा पाय टाकून काकू आतमध्ये. आई ठेवलंय ना त्या कलश, त्या कलशाला एक हार घाल. खाली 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 घाल बरं.
खाली खाली ठेवा, खाली हार.
हा हा राईट. आणि तो त्या कलशाला खाली एक शेवटला त्या पलीकडं आईने आता कलश ठेवला ना. चला तुम्ही दोघांनी आता हे बसकरची बारीक गडी मारा आणि तिकडून घ्या ते बसायचं. चूल नसेल ना चालू आपल्याकडे? चूल नाही चालू? चालू आहे का? इस्तू आणा थोडा चुलीतला, त्या तव्यात इस्तू आणा. अंधारे जय देव जय देव जय शंकरा वसमी शंकरा आराध्य वाळू भावार्थ वाळू
मित्रांनो, आता मस्तपैकी सगळी पूजा वगैरे झाली बघा. आणि काका आहेत. काका, तुम्ही कुठला?
भोसे.
बोसे गाव म्हणून येतं, तर बोसेतलं इथं मस्त पूजा केली, एक नंबर. तर आता पूजा वगैरे झाली आणि आता उत्तर पूजा कधी असते काय?
सकाळी.
सकाळी. त्यांनी सांगितली कशी करायची कशी नाही. तर चला असू द्या, कंटिन्यू करा ब्लॉग. अगं सोड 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 सोड.
नाही सोडणार मी.
का म्हणणार सोडणार?
नाही.
काय लावायचंय?
मी सोडणारच नाही.
अयो.
उचलूनच काढणार.
अगं उपटन करायचं. मित्रांनो, ती म्हणती लुडो लावणार केस सोडणार नाही म्हणती तुमची. हा. <laughs> आव.